शेळीपालन व शेती माहिती या चॅनलमध्ये आपले स्वागत. तर मी इकडे आलेलो आहे मकाच्या फडामध्ये. जर हा जो एवढा प्लॉट आहे हा आम्ही मकासाठी लावलेला आहे आणि ही मका लावून जवळपास एक महिना झालेला आहे. तर मक्याने एवढी हाईट पकडलेली आहे, एक ते दोन महिने झालेले आहेत. आणि पलीकडचे आहे ते तिकडं दिसतंय ते शेळ्यांचं शेड आहे. तर शेडला लागूनच आम्ही वैरण केली आणि मकाला आम्ही फवारणी केलेली आहे. कारण जर मकावर असं बघितलं तर हे किडं वगैरे जे कीड लागते ते मकाचे असे पान वगैरे खाऊन टाकतात. तर त्यासाठी तुम्हाला एक पंप घ्यायचा आहे आणि चार्जिंगवरचा पंप आणि त्याच्यामध्ये एक थोडंसं औषध टाकायचं तीनशे चारशे रुपयाचं. आणि त्या औषधाचा जर तुम्ही स्प्रे घेतला तर तुम्हाला मक्यावरती अशी काही कीड दिसणार नाही. आणि मक्याला एक टॉनिकचा टॉनिक म्हणून पण तुम्हाला एक हात घ्यावा लागेल आणि त्याच्यानंतर ती मका एकदम व्यवस्थित दिसेल. आणि त्या साईडला आहे हा गिनीगोल. तर गिनीगोलला वगैरे काही फवारणी वगैरे करावी लागत नाही. तर याच्यामध्ये आम्ही सेंद्रिय खत, औषधं वगैरे सोडतो. आम्ही एक बायोगॅस पण बनवलेला आहे, जो की शेळीपालनच्या खतापासून किंवा गायचं शेण वगैरे आहे तर ते शेण त्या बायोगॅसमध्ये टाकायचं. तर घरचा स्वयंपाक वगैरे पण त्याच्यावर होतो आणि बाकीचं काम. तर त्याच्याबद्दलचा पण मी व्हिडिओ टाकेन. तर इकडचा गिनीगोल कट करून झालेला आहे, त्यामुळे इकडे काही दिसत नाही आता. इकडे आमचा डाळिंबाचा लॉट होता, तर इकडचा फेल गेलेला आहे लॉट, कारण इकडे खूप एक महिना पाऊस सुरू असल्यामुळं फवारणीच काही करता आले नाही. तरी पण आम्ही एक इंटरनली <clears throat> मशागत म्हणून पावडर फवारून घेतली. तर खालच्या साईडला हे दुसरा डाळिंबाचा लॉट आहे, तर तो मात्र एकदम चांगला आहे आणि तो यावेळेस जाईल शंभर ते एकशे वीस रुपये पर के जी डाळिंबाचा भाव सापडेल त्याला. दहा टन तरी कमीत कमी माल निघेल. तर इकडे गिनीगोल, इकडची एक साईड गिनीगोलची कट करून होईपर्यंत इकडचा जो दुसऱ्या साईडचा भाग आहे तो कम्प्लिटली वाढतो, त्यामुळे आम्हाला ते वैरण वगैरे <clears throat> continue पुरवठा होतो. आणि इथून असे ड्रीप वगैरे कंटिन्यू करता येते. तर ही ड्रीप वगैरे केल्यामुळे ते दार वगैरे धरायची काही गरज राहत नाही आणि कंटिन्यू वैरण चारा मिळतो. फक्त याच्यामध्ये तुम्हाला कधीतरी डोस वगैरे <clears throat> द्यावा लागेल वैरणीचा. इकडे शेवग्याचं झाड वगैरे लावलं आहे तर तो कंटिन्यू शेंगा देत राहतो आहे. तरी आमच्याबरोबरच साईडचे शेजारचे पण हे घेतात. तर ही डाळिंबाचे बाग, जो मी म्हटलेलो की यावेळेस आम्हाला चांगला भाव वगैरे सापडेल, कारण यावेळेस खूप माल लागलेला आहे प्रत्येक झाडाला आणि तो एकदम चांगला आहे. तर ही बाग जी आहे ती एकदम कडपर्यंत आहे, जवळपास हजार झाड असतील ते इकडं कडपर्यंत.
ही जांभूळची बाग लावली होती. तर कसं वाटलं मित्रांनो व्हिडिओ, आणि चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. शेतीविषयक माहिती देत राहतोय आणि तुमच्या काही कमेंट डाऊट्स असतील तर सांगा. तर हे बघा डाळिंबाचे असे लॉट एकदम झाडं फळांनी लकडून गेलेली आहेत. असं वाटतं की ते एक चित्र काढलं आणि चित्रामध्ये कलर भरलेत, एवढा डाळिंबाला कलर यायला लागलेला आहे. कुठलं पण डाळिंब बघितलं तरी ते एकदम कलरफुल दिसते. आणि इकडेचा सुबाबळ लावलेली होती शेवरी चारापाल. तर आता खालीच परवा दिवशी एक दुसरे रान आहे, <clears throat> ते वापसा निघाला रानाचा, तर ते नांगरले. आता तिथे काहीतरी दुसरं करायचं आहे. तर चला मित्रांनो, मी व्हिडिओ संपवतो. Thank you, bye bye.